महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या दौऱ्याला कात्रज, संतोषनगर, कोंढव्यात उत्तम प्रतिसाद मिळाला असून रस्ते आणि रेल्वे प्रकल्पांसाठी पन्नास हजार कोटी रुपये केंद्रातून आणून प्रकल्प पूर्ण करायचे आहेत. तसेच प्रकल्प पूर्ती करूनच पाच वर्षांनी थांबायचंय. या हेतूनं कार्यपूर्तीसाठी शेवटची निवडणूक असल्याचं वक्तव्य आढळराव यांनी केलं. याचा विपर्यास करून माझ्यासाठी भावनिकतेचा हा मुद्दा असल्याचा चुकीचा अर्थ कोल्हेंनी काढल्याचा पलटवार महायुतीचे शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कात्रज कोंढवा दौऱ्यादरम्यान केलाय. श्री आढळराव पाटील पुढे म्हणाले की गेल्या वेळेला अपघातानं माझा पराभव झाला, पण आता पुन्हा निवडणूक लढवत आहे. यापूर्वीचे सर्व रेकॉर्ड तोडून मी विजयी होणार असा आत्मविश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या बातमीचा आढावा आमचे AMBEGAON तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतला आहे, तो पाहूयात.
अमोल कोल्हे काही बडबडत सुटेल त्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पंधरा वर्ष कामच करत आलोय, लोकांमध्येच राहिलोय, संपर्कात राहिलो. पाच वर्षात ह्या ग्रहस्थानं एक रुपयाचा निधी केंद्रातून आणला नाही, नवा एक रुपयाचा सुद्धा नाही. आणि भावनिक आव्हान ठीक आहे ना, मी चार निवडणुका लढलो, ही माझी पाचवी आहे. मी आयुष्यभर निवडणुकाच लढवायचं काही नाही का हे मी ठरवणार ना.
त्यांचं म्हणणं आहे, विकासाचं लक्ष वेगळ्या मुद्द्यांवर भरकटलं जात आहे.
आमचं सगळं लक्ष विकासावर आहे, यांचं लक्ष सगळं भरकटवण्यावर चाललं आहे. काही आपलं मुद्दे काढायचे जे अस्तित्वात नाही असे मुद्दे काढणं आणि निवडणुकीच्या मुख्य प्रश्नाला बगल देणं. त्यांचं जे अपयश आहे की लोकांमध्ये संपर्क नाही, तो मुद्दा खूप मोठा पेटता मुद्दा आहे. मग त्याला विझवायचा कसा की दुसरं काहीतरी काढायचं, मग अजित पवारवर टीका करायची, मग मोदीजींवर टीका करायची, हे त्यांचं ते ठरलेलं आहे.